रंग अंतरंगातले चॅनलच्या स्त्री शक्तीचा जागर या मालिकेत आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका अद्वितीय स्त्रीबद्दल, जी फक्त खेळाडू नाही तर धैर्य, जिद्द आणि चिकाटीचं मूर्तिमंत रूप आहे. ती म्हणजे भारताची बॉक्सिंग क्वीन मेरी कोम. पूर्वोत्तर भारतातील मणिपूरच्या हिरव्या डोंगररांगांमध्ये एका लहानशा गावात जन्मलेली मंगते चुंगेइनजांग मेरी कोम ही दिसायला नाजूक, पण मनाने आकाशाएवढी विशाल. बालपणी शेतात आईवडिलांना मदत करताना अंगात आलेली ताकद आणि संघर्षातून आलेली सहनशक्ती या गोष्टी तिच्यासाठी पायाभूत ठरल्या. मेरी कोमच्या मनात खेळाची जिद्द होती, पण तिच्या गावात ना साधनं होती ना सुविधा. तिने खेळायला सुरुवात केली ती ॲथलेटिक्समध्ये. पण जेव्हा मणिपूरच्या प्रसिद्ध बॉक्सर डिंको सिंग यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले, तेव्हा मेरीच्या मनातल्या स्वप्नांना नवे पंख फुटले. ती ठरवूनच बॉक्सिंग रिंगमध्ये उतरली. कल्पना करा, एका लहानशा गावातली मुलगी, हातात ना ग्लोव्ज ना बूट, पण मनात जिद्दीचा अंगार होता. सुरुवातीला समाजाने हिणवले, तिला हसले की ही मुलगी बॉक्सिंग काय करणार? पण मेरीने उत्तर दिले ते तिच्या मुठींनी, तिच्या विजयांनी. शिकण्यासाठी तिने लांब चालत जाऊन ट्रेनिंग घेतलं. पोटभर जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण मेहनत सोडली नाही. कुटुंबाची जबाबदारी आणि खेळाची आस या दोन आगीत ती तावून सुलाखून निघाली. मेरी कोमचं नाव घेतलं की विजय गाथांची मालिका डोळ्यासमोर उभी राहते. सहा वेळा वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन पद गाजवलं. दोन हजार बारामध्ये लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवले. तसेच कॉमनवेल्थ आणि एशियन गेम्सची सुवर्णकन्या. भारतीय बॉक्सिंगच्या इतिहासात अशी उंची गाठणारी ती पहिली महिला ठरली. मेरी कोमचा प्रवास केवळ पदकांपुरता नाही, ती एक प्रेमळ पत्नी आणि तीन मुलांची आई आहे. आईपण सांभाळत असतानाच तिने रिंगमध्ये प्रतिस्पर्ध्यांना हरवून दाखवलं. जणू काही दुर्गेच्या अनेक रूपांपैकी एक रूप ती जगासमोर घेऊन आली.
मेरी कोमला भारताने पद्मभूषण, पद्मश्री आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार यासारखे सर्वोच्च पुरस्कार बहाल केले. तिचं आत्मचरित्र असणारे अनब्रेकेबल असो किंवा तिच्यावर आधारित बॉलिवूड चित्रपट मेरी कोम, या प्रत्येकातून तिची कहाणी तरुणाईला प्रेरणा देते. संघर्ष कितीही कठीण असो, ध्येय स्पष्ट असेल तर जग जिंकता येते, ही शिकवण तिने आपल्या कार्यातून दिली. सर्व समाजाला तिने तिच्या कर्तृत्वावरून दाखवून दिलं की स्त्री ही केवळ कोमल नाही, ती शक्तीची जिवंत मूर्ती आहे. म्हणूनच मेरी कोम म्हणजे फक्त एक नाव नाही, तर ती स्त्री शक्तीचा पोलादी प्रतिध्वनी आहे. ती हार मानली तर पराभव आणि जिद्दीने लढलं तर विजय या विचारांची जिवंत प्रतिमा आहे. या नवरात्रीत देवीच्या नवरूपांप्रमाणेच आपण मेरी कोमच्या रूपात पाहतो ते म्हणजे एकाच वेळी कोमल पण अजेय, आई पण योद्धा आणि खरी स्त्री शक्तीची साक्षात मूर्ती. ही होती भारताची अभिमान, जागतिक विजेती बॉक्सिंग क्वीन मेरी कोम. स्त्री शक्तीचा हा जागर पुढेही सुरू राहील, तेव्हा पाहत रहा, ऐकत रहा रंग अंतरंगातले. धन्यवाद.